नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या वीस प्रश्नांच्या सिरीजचा आज आहे आपला सराव संच सदतीस. वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक एक, मिहान हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नागपूर या जिल्ह्यामध्ये मिहान हा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दोन, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक तीन, कराड येथे खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, कृष्णा आणि कोयना या नद्यांचा संगम कराड या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक चार, नरसोबाची वाडी येथे खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक पाच, तारापूर हे अणुऊर्जा केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पालघर या जिल्ह्यामध्ये तारापूर हे अणुऊर्जा केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सहा, बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखले जाणारे पोहरादेवी मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, वाशिम. प्रश्न क्रमांक सात, चहा उत्पादनात भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, दुसरा. प्रश्न क्रमांक आठ, काकरापारा प्रकल्प कोणत्या नदीवर बांधलेला आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, तापी या नदीवर काकरापारा हा प्रकल्प बांधण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणता नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, लावणी. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी पेशव्यांची राजधानी कोणती होती? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पुणे. प्रश्न क्रमांक अकरा, बल्लारपूर हे कोणत्या नदीच्या खोऱ्यातील महत्त्वाचे कोळसा क्षेत्र आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, वर्धा या नदीच्या खोऱ्यामधील महत्त्वाचे कोळसा क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी दुधातुपाचा जिल्हा कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, धुळे या जिल्ह्याला दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक तेरा, Jawaharlal Nehru port trust J N P T कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, एकोणीसशे एकोणनव्वद साली जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट हे अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातून विदेशात सर्वात जास्त डाळिंबाची निर्यात करणारे राज्य कोणते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, महाराष्ट्र राज्य.
प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रात एकूण किती राष्ट्रीय उद्याने आहेत? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, महाराष्ट्रामध्ये एकूण सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. प्रश्न क्रमांक सोळा, कोकणातील नद्यांचा कोणता प्रमुख पर्वत जलविभाजक आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, सह्याद्री पर्वत हा कोकणातील नद्यांचा प्रमुख पर्वत जलविभाजक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, फाशीची शिक्षा झालेल्या अपराध्याबाबत दयेचा अधिकार कोणाला असतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, राष्ट्रपती यांना फाशीची शिक्षा झालेल्या अपराध्याबाबत दयेचा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक अठरा, अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, विदा सावरकर. प्रश्न क्रमांक एकोणवीस, माळशेज घाट हा प्रकल्प कोणत्या मार्गावर आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, आळेफाटा कल्याण या मार्गावर माळशेज हा घाट आहे. आणि आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, भारतात साक्षरतेचे प्रमाण सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, केरळ या राज्यामध्ये भारतात साक्षरतेचे प्रमाण सर्वात जास्त आहे.